इंदापूर शहरातील श्री स्वयंभू महादेव मंदिरात मागील अनेक वर्षापासून शेवटच्या श्रावणी सोमवारी जय हनुमान ग्रामविकास मंडळ इंदापूर हे शिव भंडाऱ्याचे आयोजन करीत असून महाप्रसादाचा लाभ हजारो भक्त घेत असतात. यावर्षी देखील 2 सप्टेंबर 2024 रोजी शिव भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून स्वयंभू महादेव मंदिरात दर्शन घेतले. त्यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की गणेश उत्सव हा काही दिवसावर येऊन ठेपला असून असेच आपण सर्वजण एकत्र राहून काम करू. तसेच अनेक वर्षांची ही परंपरा इंदापूर जय हनुमान ग्रामविकास मंडळाने चालू ठेवली आहे, ती अशीच अबाधित ठेवू, असे त्यांनी बोलताना सांगितले.
3 दिवसानंतरच गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. त्याच्यामुळे शेवटचा श्रावणी सोमवार आज तुमच्या सर्वांसहितच मला दर्शन घेण्याचा लाभ त्या निमित्ताने मिळाला. मी खऱ्या अर्थानं मनापासून आपले ऋण व्यक्त करते. पुढच्या कालावधीमध्ये अशाच पद्धतीने एकत्रितपणाने आपण काम करूयात आणि गेल्या अनेक वर्षांपासूनची जी जी परंपरा आहे ती अशाच पद्धतीने आपल्या सर्वांच्याच वतीने अबाधित राहावी. तरुणांची एक इच्छा होती की जी व्यायामशाळा उपलब्ध करून दिलेली आहे तिथं व्यायामशाळेचं साहित्य मिळावं. खरं तर उदयदादा, आपली इच्छा होती की आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला ते साहित्य देता यावं. आज काही कारणास्तव ते राहून गेलं, पण पुढच्या ह्या महिन्याच्या आतच ते साहित्य आम्ही आपल्याला उपलब्ध करून देऊ, जेणेकरून ती व्यायामशाळा सुद्धा त्या निमित्ताने आपल्याला सुरू करता येईल.
जय हनुमान ग्रामविकास मंडळ, ओम साई मित्र मंडळ मुंबई, नवतरुण मित्र मंडळ तसेच महिला मंडळ इंदापूर हे शिवभंडारा व महाप्रसादाचे आयोजन करत असून या कार्यक्रमाला इंदापूर विभागातील सर्व भक्तगण व नागरिक हे दरवर्षी मोठ्या संख्येने सहभागी होऊन महाप्रसादाचा लाभ घेत असतात, असे जय हनुमान ग्रामविकास मंडळाचे अध्यक्ष तसेच तळाशेत ग्रुप ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच उदय अधिकारी यांनी सांगितले. या महाप्रसादाला प्रत्येक घरातून तांदळाच्या भाकऱ्या दिल्या जातात. या कार्यक्रमाला दीपकशेठ जाधव, शेखरशेठ देशमुख, काका नवगणे, समीर मेहता, नितीन गोणे, बाळा खातू, शुक्रदास मोरे उपस्थित होते.
श्रावण महिन्यातील दर सोमवारी या ठिकाणी शेकडो शिवभक्त येत असतात आणि शिवलिंगावरती अभिषेक करीत असतात. अशा सर्व शिवभक्तांच्या श्रद्धेपोटी आणि ग्रामस्थांच्या सहकार्यातून या ठिकाणी शेवटच्या श्रावणी सोमवारी शिवभंडाऱ्याचे आयोजन केले केले जाते आणि विशेषतः सर्वच लोकांना या ठिकाणी श्रावणी सोमवार उपवास सोडवण्यासाठी शेवटच्या सोमवारी या ठिकाणी आमंत्रित करून उपवासाचं जेवण दिलं जातं. विशेष म्हणजे उपवासासाठी जे जेवण आपण शाकाहारी पद्धतीने, आपण पारंपरिक पद्धतीने देत असतो, त्याच पद्धतीने या ठिकाणी उपवास सोडण्यासाठी भाकरी, आळूवडी, बिरडं, भात आणि खीर असा खिरीचा नैवेद्य असा हा शाकाहारी उपवास सोडण्यासाठी आपण या महाप्रसाद ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी इंदापूर ग्रामस्थ, महिला मंडळ, तरुण मंडळ आणि मुंबईकर मंडळ यांच्या सहकार्यातून दरवर्षी या ठिकाणी होत असतो.
Janoday करिता गौतम जाधव, इंदापूर.